नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि आता संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. आता किती वाजले? 5:15 झाले. तर गुडिया राणी गेलेली खेळायला आणि कृष्णा ट्युशनला गेले, हे पण ड्युटीला गेले आणि मी बसली होती. म्हटलं आज सकाळी ब्लॉगला सुरुवात केली नव्हती आणि सकाळी ब्लॉगला सुरुवात केली नव्हती. सकाळी मला खूप कंटाळा आला होता आणि आजकाल ना मला म्हणजे ब्लॉग करायला मनच होत नाही आहे. तर माझे ते खानदेशी ब्लॉग करतात, दिवसभर ती व्हिडिओ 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 करून पण मला पण कंटाळा येतो. म्हटलं चला आता ब्लॉगला सुरुवात करते.
आम्ही तिथं खेळायला लागून गेलो होतो.
कुठे खेळायला लागून गेले ते? आता गुडिया राणी आली आणि तिची मैत्रीण आली, शेजारी आहे ना माझ्या मैत्रिणीची भाची आलेली आहे.
ओय,
कुठून आणलं? आणि गुडिया राणीने काय आणलं दाखव.
तिथं खूप सारे झाड होते ना.
बेलाचं पान आणलं. बरोबर. महादेवला वाहून दे बेटा. तर ती खेळते आता. झोपलेली होती ती, तर त्या शेजारच्या मुलीने उठवलं तिला, गुडिया राणी ती शेजारच्या दिदीने. गुडिया झोपलेली होती तर. आणि आता चालली ती खेळायला. जाते का तू खेळायला? जास्त वेळ खेळू नको हा. दूधवाला आला, लक्ष ठेवशील. मग मला राऊंड मारायला जायचंय. कुठं चालली तू? हा, आणि ती पातेली बाहेर ठेव, पाणी ठेवून दे त्या दादांना पाणी प्यायला.
खेळायला.
तर त्या दादाला पाणी लागतं आणि ते दादा कुठं पाणी पित नाही, आमच्याकडेच पाणी पिता मग. आणि भाचे जे आमचे आले तर त्यांना पाणी द्यावंच लागतं. पाणी ठेव बेटा ते पातेलीमध्ये, ग्लास भरून ठेव आणि प्लेट झाकून दे. उन्हात नको ठेवू हा. तर ठेवते का? झाडं बघा खाली ठेवलेले होते त्यांना, तर आता वरती ठेवून दिले मी. हे बघा वरती ठेवून दिले. आणि झाडं बघा किती छान वाटतं, हिरवेगार. हे झाड माझं आवडतं. अजून एक होतं पण ते मरून गेलं, त्याला काय झालं काय माहिती, खराब होऊन गेलं होतं ते. आणि गुडिया राणी गेली तिकडे खेळायला, शेजारीच गेली म्हणजे ती खेळायला. म्हटलं मी राऊंड मारायला चालेल, मग ती म्हणे मम्मी राऊंड मारायला चालली, तर मग मी थोडा वेळ खेळते. आणि दूधवाला केव्हा येऊन जाईल मग तिला लक्षात राहणार नाही. पातेली जर ठेवलेले राहिले तर ते दादा ठेवून देता. मग होत्या त्या साड्या दाखवते मी तुम्हाला, तर मी कशा साड्या आणल्या आहेत. तर चला, तर मी ना साड्या आणलेल्या होत्या, तर ते मी साड्या दाखवते तुम्हाला. किती दिवसापासून म्हणते मी साड्या दाखवणार बुवा माझ्या यूट्यूबच्या मैत्रिणांना. तर मी इथं आहे ना साऊथ इंडियन काय, साऊथ इंडियन, ए दरवाजा लावून घे का एक मिनिट.
आवाज, गाड्यांचा आवाज आहे ना डायरेक्ट घरात येतोय. आपलं रोडावरती घर आहे, तुम्हाला आता सांगितलं आहे. तर मी साड्यांमध्ये ना साऊथ इंडियन पॅटर्न आणलेलं आहे, तर मला ते आवडतं, खूप छान राहतं आणि चापून चुपून नेसता येतं. त्याच्यामुळे मी साऊथ इंडियनमध्ये ना 3 साड्या आणलेल्या आहे. तर आता नवीनच निघालेल्या आहे, हे बघा, आणि खूप छान वाटतं. अंगावरती बी टाकलं की हे बघा, एक मिनिट, हे बघा. आणि कलर याचा पोपटी कलर आहे, खूप छान वाटतं. ही एक आणली मी आणि हिचा कलर मला खूप आवडला म्हणून. आणि ही पण साऊथ इंडियनचीच आहे. हिला आहे तर खडे आहे, बारीक खडे हिला, आणि हिला खडे नाही आहे तसे. हिचा बी कलर खूप छान आहे. हा आहे तर पदर आहे आणि ही साडी हिचं हे बघ अशी. आणि हिचा मला ग्रीन कलर आहे, खूप छान वाटते.
Light green.
हां, लाईट ग्रीन आहे असं म्हणता बी येणार नाही, वेगळाच येत आहे तिचा आला लाईट ग्रीन. आणि हिचा बघा
ऑरेंज.
हिचा ऑरेंज कलर आहे. हे बघा किती छान आहे. हा पदर आहे, अशी करावी लागेल मला तिला. हे बघा खूप छान आहे. आणि हिचा बी कलर मला खूप आवडला. मला तिघांचा कलर आवडला म्हणून मी तिघी घेऊन घेतल्या. आणि हे येतं वर्कचं आहे, हे बघा
डायमंड वर्क केलेलं आहे.
हां, डायमंड वर्क हे बघा. आणि हिचा कलर बी मला आवडला, खूप छान आहे. आणि हिची लेस ना जास्त करून मला हिची लेस आवडली, लेस खूप छान आहे हिची. बरं छान आहे ग. तुला आवडली का ताई? मला तर खूप कोणती?
मला ती ग्रीन कलरची आवडली.
ग्रीन कलरची
सेकंड नंबर, थर्ड.
खूप छान आहे. आणि एक ही आणलेली आहे, ही पण खड्यांची जे टिकलीवर.
ही नाही आवडली मला.
ही नाही आवडली? हे मला आवडली ती, खूप छान वाटेल ताई नेसून, बघू शकते. आणि हिचा आहे ना पदर असा आहे, हिचा पदर असा आहे, खूप छान वाटेल ती पण.
तर अशा मी साड्या आणलेल्या आहे, तुम्हाला पण दाखवल्या. कशा होत्या कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणती साडी आवडली तुम्हाला पण ती पण सांगा मला, जेणेकरून मला पण वाटेल माझ्या यूट्यूबच्या मैत्रिणांनी सांगितले बुवा, मला खूप छान वाटते तुम्ही जर सांगितले. आणि ती साडी मला खूप आवडते. हे बघा, कलर खूप छान आहे. गुड्याला कोणता आवडला? गुड्या राणीला?
हा.
हा, गुड्या राणीला हा कलर आवडला. आणि तुम्हाला कोणता कलर आवडला याच्यातला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा. तर चला, या साड्यांना मला पिको फॉलला टाकायचे आहे, तर टाकून येते. म्हटलं पहिले मी दाखवून देते आणि मग टाकायला जाईन, कारण की आता मी पिको फॉलला टाकून देते आणि ब्लाऊज पण तिकडेच टाकून देते. म्हटलं पहिले दाखवून देते आणि मग टाकते. तर चला, मी या साड्या टाकून येते आणि मग बोलते तुमच्याशी. घरी आली, स्वयंपाक करून घेतला मी, तर चपात्या झाल्या माझ्या. आणि इथं मी बेसन बनवते. हे बघा. आणि बेसन खूप आवडतं आम्हाला, बेसन पिठलं. तर आमच्या खानदेशमध्ये बेसन म्हणतात, तर मला बेसन म्हणायला आवडतं. आणि तोंडात आपले जे शब्द राहतात ना, ते शब्द येतात. तर पिठलं पिठलं आवडतं मला, तर पिठलं बनवलं मी. गरम गरम पिठलं म्हटलं, गरम गरम पिठलं, पोळ्या आणि पापडचा खुडा. आणि यांना अंड्याची भाजी बनवली मी. तिकडे अंड्याची भाजी थोडीशीच बनवली यांच्यासाठी. कृष्णा आणि गुड्या खात नाही. गुड्या तरी कधी कधी खाऊन घेते, पण कृष्णा खात नाही. त्याचं मन होतं तेव्हाच खातो. तर मग आम्ही दोघांना आहे ना पिठलं बनवून घेतलं. पिठलं म्हटलं चला गरम गरम पीठ बेसन बनवून पिठलं बनवून घेतलं. तर मग आता मी आणि सकाळचा आहे ना पापडचा खुडा बी पडलेला आहे ठेचा. आणि इथे आहे ना पापडचा, हे बघ, पापडचा ठेचा पडलेला आहे. तो मी म्हणजे जास्तच बनवलेला होता, पण सकाळी मला आठवणच राहिली नाही खायची, मग आता खाऊन घेते. आणि बेसन खूप छान लागतं. आणि माझं किचन पण आवरून घेतलं मी लगेच. आणि किचन मी लगेच क्लीन करते. मला म्हणजे ना ते किचनमध्ये भांडे राहिले का बिलकुल आवडत नाही. किचन क्लीन करून घेतलं, बघू शकता. आणि हे ग्लास आता पाणी पिलं मुलांनी, तर पाण्याचे ग्लास आहे गुड्यानी आणि तिची मैत्रीण आलेली होती, तिने ती बाहेर खेळत आहे आणि हे बसले टीव्हीला. आता आम्ही जेवण करू. कृष्णा पण यायचा, म्हणजे कृष्णा पण येणार आहे आता. कृष्णा पण येण्यात आहे. तर दूध बी गरम ठेवलं, दूध गरम ठेवलेलं नव्हतं मी, तर दूध गरम वगैरे ठेवलं.
भाजी गरम होते बेसन. आणि लगेच किचन जर क्लीन केले ना तर मग कामं पण आपल्या नंतर जेवायला बसतो ना आपण, मग नंतर कामं राहत नाही, नाही तर मग जेवण करून ना काम करायची बिलकुल इच्छा होत नाही. माझी तर बिलकुल इच्छा होत नाही. तरी पण हे मी जेवायला बसली, आता असं दिसतंय ना, जेवायला बसायच्या अगोदर मी सर्व किचन क्लीन करून घेते आणि मग जेवण करते. मी पिठलं बनवलं. हा, का बं? मग ते भेजीस ना तर ये ना पहिले. आणि आता फोडणी दिली ना, ते ना वास बेसन खाणं आहे का म्हणा? नाही का? ते शेजारचे दादा म्हणताय, काय बनवलं बुवा कविताने, विचार बुवा असं भजींचा वास येतोय बुवा असं. तर म्हटलं बेसन बनवलं मी. आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.